मराठा महासंघ समन्वयक समितीच्या अध्यक्षा सौभाग्यवती सुरेखाताई अनिलराव निघोट ताईंना विनंती करतो की महिलांच्याही वतीनं आपण वधूवरांना सदिच्छा शुभेच्छा प्रदान कराव्यात अशी आपल्याला विनंती करतो.
या शुभमंगल प्रसंगी गीतमाला मंगल कार्यालयाच्या प्रसन्नाच्या वातावरणात आपल्या आपल्या आंबेगाव तालुक्यातील कानसे गावचं हे बोराडे कुटुंबीय, तसेच गडहिंग्लज तालुक्यातील कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्याचा हा दोन्ही अ, ता, जि, जे तालुका सोडून अगदी दोन्ही जिल्हे, दोन जिल्ह्यांचा हा समन्वय हा आमचे जे आंबेगाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे निवेदक, गायक आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम घेणारे चालक, तसेच उत्कृष्ट स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून किल्ले शिवनेरी ते पुरंदर या शिवरायांच्या पा- पालखीचे आयोजन करणारे हे आमचे स्वराज्य रक्ष स्वराज्य रक्षक शिवछत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे हे आम.